वाडा तालुक्यातील मानिवली या गावात राहणाऱ्या एका महिलेचा सोमवारी पहाटे वाडा ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीदरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. महिलेची नैसर्गिक प्रसूती झाली, मात्र त्यानंतर तिला सुरू झालेल्या रक्तस्रावामुळे पुढील उपचारासाठी ठाणे येथे जात असताना ही घटना घडली. वाडा ग्रामीण रुग्णालयात असणाऱ्या तोकड्या सुविधा तसेच वाडा ते ठाणे हा अत्यंत खड्डेमय प्रवास आता रुग्णांच्या जीवावर बेतू लागला आहे. सोनाली गणेश चौरे, वयवर्ष तेवीस, या महिलेला शनिवारी प्रसूतीच्या कळा येऊ लागल्यामुळे वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सोमवारी पहाटे तिची प्रसूती होऊन एका गोंडस मुलीला तिने जन्म दिला. प्रसूतीनंतर काही वेळातच या महिलेला रक्तस्राव सुरू झाल्यामुळे ग्रामीण रुग्णालयातील अपुऱ्या यंत्रणेची भंबेरी उडाली. नेहमीप्रमाणे या महिलेला पुढील उपचारासाठी ठाणे येथे जाण्याचा सल्ला देण्यात आला, मात्र वाटेतच या महिलेचा मृत्यू झाला.